सभा नागपुरात घेण्याची तयारी आहे. आज के.सी. वेणुगोपाल नागपूरच्या दौऱ्यावर आहे. यासाठी संघभूमीत, भाजपचा गड असलेल्या भूमीत काँग्रेस स्थापना दिनाची सभा.
नाही, मला वाटतं बैल गेला आणि झोपा केला अशा प्रकारचं त्यांचं काम असतं. त्यांच्या सभाने काय प्रभाव पडणार आहे हे आपण आता नुकत्याच झालेल्या राज्यांच्या निवडणुकांमध्ये पाहिलं. त्याच्यामुळे अशी एखादी सभा घ्यायची आणि काहीतरी आपल्याला लोकांकडून हासिल करता येते का अशा प्रकारचा केविलवाना प्रयत्न आहे. परंतु भारतीय जनता पार्टी ही 5 वर्ष सतत काम करणारा पक्ष आहे, सतत संघटनात्मक परिश्रम करणारा पक्ष आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या कितीही सभा झाल्या तरी या ठिकाणी काडीचा परिणाम होणार नाही. या देशातील जनतेचा मोदी साहेबांवर विश्वास आहे आणि त्याच्यामुळं पूर्वीपेक्षा प्रचंड यश येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या विचारांवर मिळेल अशा प्रकारचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. सभा किती होऊ जाऊ द्या, त्यांच्या सभांना गांभीर्यानं जनता घेत नाही.
दुसरीकडे आपण पाहतोय तर हिंदूंनी मंदिरात जे दान केलेलं धन असतं ते फक्त हिंदूंच्या कल्याणासाठी वापरलं पाहिजे. ज्यांची हिंदू धर्मावर श्रद्धा नाही, जे हिंदू पूजा पद्धतीला मानत नाही, त्यांच्यासाठी हिंदू मंदिरातील दान आलेलं जे धन आहे ते खर्च करण्यात येऊ नये अशी विश्व हिंदू परिषदची मागणी आहे. मुस्लिम ज्या पद्धतीने मस्जिदचा जो येणारा धन आहे ते त्यांच्याच कम्युनिटीवरती खर्च करतात असं त्यांचं म्हणणं आहे.
आपण या देशामध्ये हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व समजतो, परंतु जर मुस्लिम किंवा काही समाज आपल्या जी काही मिळकत होते त्यातनं जर त्याच समाजाचा विकासाचा विचार करत असतील तर हिंदू धर्मीयांनी आपल्या मंदिरातनं हिंदूच्या विकासासाठी निधी वापरावा असं बोललं तर त्याच्यात काहीच गैर आहे असं मला वाटत नाही.
सर, पुरवणी मागण्यांमध्ये सत्ताधारी आमदारांना जे 40-40 कोटी दिले, काँग्रेसच्या 4 नेत्यांना निधी दिल्याची माहिती आहे, त्यावरून काँग्रेसमध्ये वाद सुद्धा झाला. ते चारही नेते टॉपचे आहे, वडेट्टीवार, थोरात, अशोक चव्हाण आणि पृथ्वीराज चव्हाण.
वाद करण्यापेक्षा त्यांनी महायुतीचं अभिनंदन केलं पाहिजे. एका बाजूला बोलायचं समान निधी दिला नाही, दुसऱ्या बाजूला आपल्या आमदारांना निधी दिला तर वाद करायचा, मला वाटतं ही दुटप्पी भूमिका आहे. एका बाजूला सांगायचं आमच्या आमदारांना निधी दिला नाही आणि दुसऱ्या बाजूला नेत्यांना निधी दिला त्याचं दुःख व्हायचं. मला वाटतं नेमकी भूमिका स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे.
परंतु भांबावलेला काँग्रेस पक्ष आहे, त्याच्यामुळे कुठली एक भूमिका घ्यावी हे त्यांना त्या ठिकाणी कळत नाही. त्यामुळे सगळ्यांना निधीचं वाटप केलंय हे यातून त्या ठिकाणी ध्वनित होतं.
मध्य प्रदेश, राजस्थान, त्याचबरोबर छत्तीसगडच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत, आता तोंडावर येऊन ठेवलेल्या लोकसभा निवडणुका आहेत, यामध्ये मिशन 45 हे आपण सर्वच म्हणजे महायुतीतर्फे करत आहोत.
काल
अशा वेळी अनेक जागांवरती महत्वाचा मोठा नेता उमेदवार देणार असल्याचं देखील कळतं आहे.
राज्यातल्या मंत्र्यांना लोकसभा लढवायला सांगण्यात आलं अशी चर्चा चालू आहे.
दुसरीकडे चेहरा मोहरा देखील. हा,
<clears throat> मला वाटतं मिशन 45 नाही, आमच्या गिरीश भाऊंनी त्या ठिकाणी जाहीर केलं की मिशन 48 आहे. या राज्यामध्ये 48च्या 48 जागा भारतीय जनता पार्टी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार, एवढा आमचा आत्मविश्वास त्या ठिकाणी <clears throat> वाढलाय. संघटन आमचं त्या ठिकाणी मजबूत आहे. <clears throat> आता निवडणुकीला कोणाला उतरवायचं हा विषय सर्वस्वी आमच्या शीर्षस्थ नेतृत्वाचा आहे. महाराष्ट्रातना एकनाथरावजी शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा हे शीर्षस्थ नेते महाराष्ट्रातनं जे काही निर्णय घेतील तो केंद्र सरकार आणि संसदीय मंडळ त्यावर शिक्कामोर्तब करेल. आता काही राज्यांमध्ये सिनियर लोकांना उतरवलंय, पुन्हा इथे काय करायचं हा निर्णय त्या ठिकाणी वरिष्ठ मंडळी घेत असते. परंतु सिनियर उतरवा, ज्युनियर उतरवा, भारतीय जनता पार्टी हा कॅडर बेस पक्ष आहे आणि त्याच्यामुळे संघटनात्मक ताकद, मोदी साहेबांचा विचार, हिंदुत्व आणि विकासाची त्यांची देशव्यापी भूमिका यामुळे लोक मोदींकडे बघून मतदान करणार आहेत आणि त्याच्यामुळे सिनियर ज्युनियर जो उमेदवार पक्ष देईल तो त्या ठिकाणी निवडून येईल.
काल बार्टी सारथी महाज्योतीच्या पार्श्वभूमीवरती ब्राह्मण समाजासाठी सरकारने एक महत्वाची महामंडळाची घोषणा केलेली आहे, ती म्हणजे परशुराम विकास महामंडळाची. कसं पाहता, ब्राह्मण समाजाला एक मोठा दिलासा यामुळे मिळणार आहे?
मी सर्वप्रथम अभिनंदन करतो, कारण हा समाज उच्चवर्णीय म्हणून त्या ठिकाणी गणला जायचा, परंतु आपण बघाल की या समाजात आजही अत्यंत दयनीय गरीब अवस्था, काबाड कष्ट करणारा एक वर्ग आहे. मग शेवटी आर्थिकदृष्ट्या जो मागासलेला आहे, गरीब आहे, तो कुठल्याही समाजाचा असो, <clears throat> त्याला दिलासा देणे हे सरकारचं कर्तव्य आहे. ब्राह्मण समाजाची अनेक वर्षाची मागणी होती, मला वाटतं ती पूर्ण झाली. मी सरकारचा आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो.
उद्या भाजपने एक महत्वाच्या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. कालही समन्वय समितीची बैठक झालेली होती महायुतीच्या. कालच्या बैठकीमध्ये थोडीशी खरडपट्टी काढल्याची माहिती समोर येते. नेमकं खरडपट्टी काढण्याचं कारण काय होतं
कोणी खरडपट्टी घालली?
अशी चर्चा सुरू आहे.
चर्चा आता तुम्हाला कशी बाहेर माहीत, अशा प्रकारची कुठलीही खरडपट्टी नाही.
उलट धावपट्टी आमची आणखी भक्कम करण्याचा प्रयत्न झालेला आहे. तिन्ही पक्षांमध्ये आपण जे बोलता की विसंवाद आहे, तर तशा प्रकारचा कुठलाही सुसंवाद नाही, सुसंवाद आहे हे आम्हाला त्या ठिकाणी एकीच्या निमित्तानं आपल्यालाही दाखवायचं आहे.
आमदारांवर विषय.
व्यवस्थित नियोजन झालंय, कसं पुढे जायचं ते ठरलंय आणि सगळे एकोप्यानं सामोपचारानं आम्ही हातात हात घालून या ठिकाणी आमचं मिशन पूर्ण करणार, कारण लोकांसमोर पर्याय नाही. अशा वेळेला आम्ही ताकदीनं या तीन नेत्यांच्या नेतृत्वाखाली काम करू. हेच झालं, कुठलीही खरडपट्टी नाही, कुठलाही विसंवाद नाही. अत्यंत चांगल्या वातावरणात आमची समन्वय समितीची बैठक संपन्न झाली.
रोहित भाऊ, एक प्रश्न आहे. आज अजित पवार आणि अमित शहा भेट होते दिल्लीमध्ये.